वाटेल, कसा व्हिडिओ, कसं एखादं घर तुम्हाला सोपं वाटेल राहण्यासाठी, स्टे होम, ते तुम्हाला मी दाखवत असते. आता आपण आलेलो आहे, हा नाथ चौक आहे, समोर आहे तो प्रदक्षिणा रोडवरील नाथ चौकात हा सरदेशमुखांचा वाडा आहे. हे बघा, हे गेट आहे, इथून आपण आत जाणार आहोत. हे छोटंसं स्टे होम आहे. इथे ह्यांच्याकडे राहण्याचीही सोय आहे आणि जेवण, नाश्ता असं सगळंच आहे. तर आपण बघणार आहोत सरदेशमुखांचा वाडा, छोटंसं स्टे होम. हे बघा, हा छोटासा हॉल आहे, डायनिंग आहे इथे, सगळं व्यवस्थित आहे. शिवाय तुम्ही आल्यानंतर राहण्यासाठी सुद्धा सोय आहे, तेही आपण पाहणार आहोत.